अरे मम्मी
मित्रांनो, रॉयल इन्फ्लेट
माहित नाही मला मग.
G T. Hello guys, कसे आहेत तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचा एक नवीन ब्लॉग मध्ये. आज आहे रुचिका ताईचं लग्न आणि मी तिथेच चाललेला आहे. काल हळद होती पण हळदीचा ब्लॉग शूट करायला भेटला नाही, कारण की गरमी पण खूप होती आणि काम पण खूप होते. तुम्हाला माहित आहे हळद असली की काम खूप असते, त्यामुळे काल ब्लॉग शूट करता आला नाही, म्हणून आज शूट करतो. चला मग कंटिन्यू करूया हा ब्लॉग. पराग शेठ, हर्ष शेठ आज फुल तयारीत आलेला आहे पोऱ्या बघायला. पराग शेठ पण फुल तयारी करताय. सगळी लोक लग्नाला जाण्यासाठी ब- बस बुक करतात, आम्ही डायरेक्ट बल्याव बुक करतो. हे बघा बल्याव, हे बघा नवरी.
बनवली ही पूर्ण मंडळी बसली आहे. चला ना.
हा मित्रांनो, रिक्षात आलेले आहेत.
बजेट लो आहे, कार बीर नाही केली.
कार नाही केली, जाऊ दे, बजेट बजेट थोडं लो आहे, पुढच्याला नक्की कार करू आपण. मित्रांनो एक सांगायचं विसरला, लग्न साडेसातचं सातचं होतं ना, आज साडेसात वाजले तरी आम्ही रिक्षातच आहे इथे. <laughs> स्पेशली जे जेवण्यासाठी चाललेले आहेत मंडळी,
जेवू आपण, जेवू.
अजून रिक्षाच आहे. ट्रॅफिक केवढं मोठं ट्रॅफिक लागलेलं आहे,
अजून जायला आम्हाला अर्धा तास लागेल.
अजून जायला पंधरा वीस मिनिटं लागतील. कसं काय होईल, डायरेक्ट जेवायलाच जायला लागेल. मित्रांनो तुम्ही ती अक्षय कुमार वाली एकवीस दिन में पैसा डबल वाली स्कीम बघितली असेल ना, आमच्याकडे पण आज एक स्कीम आहे. हे बघा, साडे अकरा वाजेपर्यंत पैसा डबल, दोन करोड रुपये येणार आहेत साडे अकरा वाजता.
डबल.
डायरेक्ट गोवा प्लॅन आहे. पराग, मी, हर्ष, तिघ जण फक्त गोवा.
अरे इकडून डायरेक्ट गोव्याला जायचं.
टीम एकदम मजबूत लागलेली आहे, कॅप्टन व्हाईस कॅप्टन पण मजबूत आहे. डायरेक्ट गोवा. ट्रॅफिक तर काय संपतच नाही. आज वाटतंय जेवण पण संपेल, जेवण पण भेटणार नाही असं वाटतंय आम्हाला. चला रिक्षातून उतरले आता आणि जागेवर पोचलेले आहेत. बोर्ड दिसलेला आहे, एंट्री.
स्वागत.
सुस्वागतम सुस्वागतम.
चाललो आता सर्व आम्ही.
लग्न लागले पण आम्ही तरी चालले. मांडव शोधायला लागेल. लाइटिंग दिसत तुम्हाला. मित्रांनो मांडवात पोचलेले आहेत, बघू शकतात मांडव फुल एकदम तयारी केलेली आहे.
पक्की मोठी एंट्री आहे रे.
खूप मोठी एंट्री आहे.
त्यांची इकडे स्थलाच्या बाजूला.
एंट्री बघू शकता.
धुळांपर्णाच्या जुळून येती आकाशातून गाठी, धुळांपर्णाच्या जुळून येती आकाशातून गाठी, राधेसाठी श्याम बावरा कशा घडाव्या भेटी, म्हणून माधव बांधत असतो लग्नाच्या या गाठी, म्हणून माधव बांधत असतो लग्नाच्या या गाठी.
गणपती बाप्पा मोरया. मांडवात कधीशी झालं बसलोय, पप्पा पण भेटले. पप्पा,
अरे हाय.
दीपेश दा,
थांब थांब, असं करतो ना माझा दीपेश आमचा.
दीपेश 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 सर्वांना प्रसिद्ध. थंड घेऊन कोण येत नाही अजून पण. कधीशी झालं बसलो इथे. मित्रांनो, मेन कोर्सवर जे काम करायसाठी आजचा ब्लॉग चालू झाला आहे, जेवायचं ते काम करायसाठी चाललेले आहेत. मंडळी सगळी जमा झालेली आहे जेवायला जाण्यासाठी. चला जेवणाचा आस्वाद घेऊया.
त्यात आपण आमरस खाऊ. अरे आमरस ताव मारू आपण. हा ना दिवाळा अन्न ये नाही अन्न ये मग बघ.
यो कम से कम चार पाच वाट्या आमरसच्या पिणार आहे और मला माहिती आहे.
ते तर आहे ना. आता आमरस पिऊ, ताव मारू मस्त.
मित्रांनो, खबर आलेली आहे की आमरस आहे, आमरस.
मित्रांनो, इकडे पण व्हेज आहे.
पूर्ण पूर्ण व्हेज जेवण.
Pure veg. Veg आता गुरुवारच्या आहे रे, ते उपासच असेल ना.
अरे मम्मी निघाले कशी
मित्रांनो, रॉयल इनपेट
जबरदस्त वाटे.
माहित नाही मला. मग
जी टी.
आवरी वजन बाईक कसं
परत जले में नमक छिड़कता
फोन कर ना मम्मीला.
फायदा आहे का?
कभी लेना.
मित्रांनो, एंट्री बघा.
त्याला काय घेऊन देऊ त्या चष्मा जरासा उप घेऊन जायला आहे.
मला ते घेऊन
सॅमसंग.
त्या सकाळपासून दहावेला बोलला.
काल कुठून पण
हो, जिगजॅक एंट्री. जेवणासाठी सोय बघ.
जेव्हा आहे ते घराजवळ चालले आपण. हो ना, चालायला लागते घरा.
कधीशी झालं चालतो, अजून पण काय जेवणाचा मांडव येत नाही. अरे बघायला शेट शेट लोक जेवून जेवून पण झालेलं आहे यांचं.
चला जेवण जेवण झालं आमचं. हा येते ती मागे. हे
लाईन बघ.
मित्रांनो, लाईन बघा, लाईन.
अरे तीन तीन कॉर्नर आहे.
दोन तास तरी लागतील माझं वाटते लाईन संपायला.
तीन कॉर्नर असून सुद्धा
दोन दोन कॉर्नर आहेत, दोन तीन कॉर्नर आहेत ते बघा. आज जेवण भेटणार नाही वाटते.
घरात यावं लागेल.
अरे काय केव्हाशी आलं इथेच उभा आहे बघ, अजून लाईन काय संपतच नाही. माणसं हात पाय धुवून सगळी घरी झोपले, लाईन काय संपत नाही.
पोट दुखायला लागलं.
अबा, आमचा बिचारा बारीक जीव, एवढी भूक लागले त्याला, त्याला कोण जेवण पण देत नाही, एवढी मोठी लाईन.
तुम्हाला संकेतने माझा दिमाग खाली.
फायनली पोचलेले आहेत. Few minutes later. मित्रांनो, जे मेन काम करायला आले आहे जेवायला, जेवण बिवण मस्त झालेलं आहे.
हा बघा हर्ष पाटील.
हा बघा, पाच वाट्या अमृतच्या पिल्या, पाच वाट्या.
पाच वाट्या.
काय खायची गोष्ट आहे का? आम्ही फक्त एक एक बाबा, एक एक, आम्ही
प्यायची प्यायची.
एक वाटी, फक्त एक वाटी.
आम्ही एक एक वाटी खाणारी माणसं.
एक एक बाई एक.
पाच पाच वाट्या कोण खाते का?
हो हो.
काय भांडण आलीच नाही. चला मित्रांनो, ताईला आणि भाऊजीला भेटलं. आता ब्लॉग इथे सेंड करतो. रात्र खूप झाले आहे, उशीर खूप झाला आहे. आता घरी जातो, टाइम खूप झालेला आहे.
टाइम पण झालेला आहे.
चला bye bye, tata, see you. ब्लॉगला like, share, subscribe करायला विसरू नका. Thanks for watching.